दोनशे एक्कावन्न दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून सोलापूर जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे यांनी आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून रीतसर उमेदवारी मागणीचा अर्ज सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे काँग्रेस भवन सोलापूर येथे सादर केला यावेळी संगमेश बगले मोतीराम राठोड बनसिद्ध बनने तिरुपती परकीपणला सुभाष पाटोळे जयशंकर पाटील संतोष पवार श्याम वनमाने शिवलिंग बगले सुधाकर जोकारे केरू बंडगर विश्वनाथ जोकारे सागर उबाळे सुभाष वाघमारे आदी पदाधिकारी उपस्थित होते दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून अधिकृत काँग्रेस पक्षाकडे आज शहराध्यक्ष चेतन यांच्याकडं अरोटे यांच्याकडे काँग्रेस पक्षाने घालून दिलेल्या सर्व अटी व शर्ती मी मान्य करून आज माझे सहकारी सगळे दक्षिण तालुक्यातील मित्रवर्ग सरपंच चेअरमन यांना घेऊन मी पक्षाकडे विधानसभेचे उमेदवारी मिळावं म्हणून तिकिटाची मागणी केलेला आहे गेले तीस पस्तीस वर्षापासून मी काँग्रेस पक्षामध्ये काम करत अस काम करत आलेलं आहे त्या कोणापासून मी कामाला सुरुवात केली सोलापूर जिल्हा युवक काँग्रेसचा खजिनदार म्हणून मी कामाला सुरुवात केली आजपर्यंत माझा प्रवास हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी एक टर्म मी राष्ट्रवादीत होतो पूर्वीचं तीस वर्ष मी कायम सातत्याने काँग्रेस पक्षात आहे आदरणीय शिंदे साहेब आदरणीय खासदार पंडितताई शिंदेताई यांच्या नेतृत्वाखाली यांच्या मार्गदर्शनाखाली मी आज काँग्रेस पक्षात काम करतो आहे काम करत असताना सत्ता असो किंवा नसो ज्यावेळी राज्यामध्ये भाजपचा सरकार होता त्यावेळी अनेक माझे मित्र आणि मा अनेक माझे सहकारी भाजपमध्ये गेले परंतु मी एकटा काँग्रेसमध्ये राहण्याचा मी मनापासून निश्चय केलो आणि आजपर्यंत काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून काम करत आलेला आज सकाळी मी शहराध्यक्षाकडे चेतनभाऊन अरोडेकडे आज सादर केला त्यावर मी पाठीमागचं मी काँग्रेस पक्षाचा ओळखू आणि मी केलेलं कामाचं पावती म्हणून मला उमेदवारी मिळावं म्हणून मी मागणी केलेला आहे गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी खांद्याला खांद्या लावून ला पक्षाबरोबर एकनिष्ठ राहून काँग्रेस पक्षाचं काम केलं तालुक्यामध्ये केलो जिल्ह्यामध्ये के केलं विविध पदावरती मी काम करत असताना आजपर्यंत पक्षाबरोबर मी एकनिष्ठ राहिलो आत्ता काँग्रेस पक्षाला दिवस चांगलेले आहेत आदरणीय आमचे मार्गदर्शक नेत्या खासदार प्रणजित यांनी चौऱ्याहत्तर म हजार मताधिकाणी निवडून आलेले आहेत मला श्रेष्ठींना अध्यक्ष शहराध्यक्ष आणि सृष्टीना काँग्रेस पक्षांना मी एवढंच सांगा वाटते ज्यांनी आपल्या पक्षाबरोबर प्रामाणिकनं के काम केलं एकनिष्ठ राहिले आणि आत्तापर्यंत जे सांगतील ते सर्व अटी मान्य करून पक्षाचं पक्ष वाढवण्यासाठी पक्षाचं पार कार्यक्रम राबवले तसलं एक माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला न्याय द्यावा न्याय मिळेल ही अपेक्षा वाढतो दिलं तरी बी मी पक्षाबरोबर राहणारच आहे नाही दिलं तरी बी मी पक्षाबरोबरच राहणार आहे ताई आणि ताईसाहेब आणि मोठेसाहेब शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाचं काम करणार आहे आज रीत सर मी काँग्रेस पक्षाकडे तिकीटाची मागणी केलेलं आहे एवढंच मी या निमित्ताने सांगतो आणि माझं काम चालू ठेवतो